नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की कृषीथॉन प्रदर्शन. गेल्या अनेक वर्षांपासून कृषीथॉन प्रदर्शनाला अतिशय महत्त्व आहे आणि पूर्ण राज्यातून, बाहेरच्या राज्यातून सुद्धा शेतकरी या प्रदर्शनामध्ये येत असतात, भेट देत असतात. आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. आता हे बघितलं असेल तुम्ही, कायबीचा स्टॉल लागेल, सगळं बायो ऑर्गॅनिकचं आहे. तुम्ही जर हे बघितलं असेल तर प्रदर्शन बऱ्याच मोठ्या प्रमाणात स्टॉल आहेत. समोरचा नर्सरीचा ओम गायत्री नर्सरीचा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारची सगळी रोपं बघितलं आहे. काही महाराष्ट्रातली एक चांगली नर्सरी म्हणून ओम गायत्रीचं नाव आहे. सगळे भाजीपाला वगैरे सगळ्या प्रकारचे रोपं बघा तुम्ही, कांदे वगैरे सगळ्या प्रकारची भाजीपाला, कोण एकदम कमी आणि चांगल्या प्रकारची सर्व्हिस या ओम गायत्री नर्सरीतर्फे देण्यात येते वगैरे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर सगळे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स लावलेले आहेत. तर तुम्ही बघितलं असेल की स्वरूप ॲग्रो केमिकल इंडस्ट्रीजचा स्टॉल आहे. समोर जर बघितलं तर ड्रीप इंडिया. आज तुम्ही बघितलं पाण्याचं महत्त्व, ड्रीपचं महत्त्व किती आहे. आणि एक जुनी कंपनी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे बघितलं पब्लिक मोठ्या प्रमाणावरती व्हिजिट करत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या कृषी प्रदर्शनाला प्रतिसादसुद्धा मिळत आहे. तुम्ही बघितलं असेल तर याच्यामध्ये पटेल ॲग्रो इंडस्ट्रीजचे वेगवेगळे इक्विपमेंट तुम्हाला दिसतील. आणि आज बघितलं असेल तर आधुनिक तंत्रज्ञान किती महत्त्वाचे आहे आणि नवीन नवीन तंत्रज्ञान कायम बदलत असतं, येत असतं वगैरे आणि शेतकऱ्यांना इथं बघण्यासाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे. तुम्हाला इथं बघायला मिळतील. आणि या प्रदर्शनामध्ये श्रीहरी नर्सरी, तिची रोपं, आंब्याची एक नावाजलेली नर्सरी आहे आणि सर्व प्रकारचे आंब्याची रोपं तुम्हाला या नर्सरीच्या या प्रदर्शनाच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळतील. बघितलं असेल बघा, सगळ्या प्रकारची रोपं आहेत. वेगवेगळ्या प्रकारची राजापुरी असतील किंवा वेगवेगळ्या गीर, सोनपरी, आम्रपाली, तोतापुरी, ह्या वेगवेगळ्या प्रकारची रोपं तुम्हाला इथं दिसतील. समोर जर बघितलं तर फायटोटोन ॲग्रो प्रॉडक्ट्स आहे. वेगळे केमिकल, वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशकं वगैरे हे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. त्यानंतर पूर्वा केमिकलचं तुम्ही जर बघितलं असेल इथं मायक्रोरिच नावाचं ग्रोवर वगैरे हे सगळे तुम्हाला बघायला मिळेल. तर मंडळी, हे प्रदर्शन अतिशय बघण्यासारखं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट वगैरे आणि पब्लिकचाही चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. तुम्हाला सगळ्यांना हे प्रदर्शन बघता या उद्देशाने हा व्हिडिओ बनवत आहेत. सेल्फी पॉईंटमध्ये बरेच लोक येऊन आपले सेल्फी पण काढत आहेत आणि दरवर्षी एक वेगवेगळ्या प्रकारची स्लोगन असते आणि हा यावर्षी जर बघितलं असेल तर नॉलेज इनोव्हेशन बिझनेस असे स्लोगन दिलेले, India's premium platform for agri opportunities. बघितलं असेल तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहे, चर्चासत्र आहे इकडे आणि तिथेही बऱ्याच प्रमाणात पब्लिक वेगवेगळ्या चर्चासत्राचा लाभ घेत आहेत. इकडे जर बघितलं असेल महिंद्रा ट्रॅक्टरचा स्टॉल्स आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बघितलं असेल वेगळ्या हॉर्स पॉवरची, वेगवेगळे आधुनिक तंत्रज्ञान, नवीन नवीन तंत्र वापरलेले जे स्टॉल्स आहेत तुम्हाला इथं दिसतील.
तुम्ही बघितलं असेल तर आता महिंद्राचा बघा युओ टेक प्लस 575 D हा स्टॉल आहे वगैरे. म्हणजे तुम्ही हा दुसरा एक बघितला तर स्वराज 963 FEचा वगैरे हा स्टॉल कृषीथॉन प्रदर्शनामध्ये लावलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे डोम आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉलसुद्धा लावलेले आहेत. आज कृषी प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे ना. हा जो सह्याद्री फार्मर्स आहे, सह्याद्रीचं एक नाव आहे महाराष्ट्रामध्ये. वेगवेगळे अनेक मोठ्या प्रमाणावर शेतकरी गट झालेले आहे आणि एक्सपोर्ट केले जाते प्रॉडक्ट वगैरे. सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसनचा स्टॉल्स आहे, तुम्ही बघितलं असेल. त्यानंतर इकडे समोर बघितलं तर के के वाघचा वाले के के वाघ कृषी महाविद्यालय जैवतंत्रज्ञान विद्यालय त्याचा स्टॉल आहे. पब्लिक वगैरे जर बघितलं कृषी टेकचा स्टॉल आहेत वगैरे बघितलं असेल, कृषी टेकचा स्टॉल आहेत आणि बघता प्रदर्शन वगैरे दाखवत आहे कृषी स्टॉलमध्ये निर्यातक्षम द्राक्ष वगैरे उत्पादन वगैरे. कृषीथॉन प्रदर्शनात तुम्ही बघितलं असेल तर आनंद ॲग्रोकेअरचा स्टॉल बघितला. मग लोक बघतायत वेगवेगळे रासायनिक उत्पादनांचे जे काही दुष्परिणाम होतात आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे खतं, काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट त्यांचे आहेत. समोर बघितलं असेल आनंद क्रॉप गुरु आहेत, जैन इरिगेशनचा स्टॉल आहेत, एक प्रसिद्ध कंपनी आहे जैन आणि जैनचे अनेक प्रॉडक्ट लोकांना माहिती, लोक वापरतात मोठ्या प्रमाणावर. एक त्यांची एक विश्वासार्हता आहे. पुढे तुम्ही जर बघितलं असेल तर इकडे अनेक पेस्टिसाईडचे पण स्टॉल्स लागलेले आहेत. समोर जर बघितलं आहे तर कृषी विज्ञान केंद्राचा आहे, मालेगावचा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही जर बघितलं असेल प्रॉडक्ट आहे त्यांचे आले, मॉडेल्स आहेत वगैरे, आलं लक्षात. आणि बियाणं जर बघितलं असेल सो कृषी विज्ञान केंद्राचा स्टॉल्स आहे. भरपूर स्टॉल्स लागलेले कृषी प्रदर्शन, लोकांची गर्दी वाढते, दुसरा दिवस आहेत आज. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं असेल तर पद्मावती सीडचा स्टॉल्स आहे. लोकांची गर्दी हळूहळू वाढते प्रदर्शन बघायला आणि सगळ्यांना हे प्रदर्शन बघता येणं शक्य नसतं, पण एक थोडीशी झलक आपण बघावं या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे. पद्मावती सीड्स कंपनीसुद्धा जुनी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांचे बियाणं वगैरे आहे. त्या पद्धतीने जर बघितलं तर हे मल्टीमॉल मायक्रो फर्टिलायझर कंपनी आहे. आता त्यांनी गोदावरी ॲग्रो म्हणजे जे ऑर्गॅनिकसुद्धा प्रॉडक्ट त्यांनी काढलेले, एक जुनी कंपनी आहे, महाराष्ट्रात एक मोठं नाव आहे गोदावरीचं वगैरे. आणि अतिशय शून्यातून निर्माण केलेली ही जी कंपनी आहे आज एक नावारूपाला अनेक प्रॉडक्ट आहेत, स्वतःची भव्य अशी लॅब त्यांनी निर्माण केलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक विश्वासार्ह नाव म्हणून मल्टीमॉल मायक्रो फर्टिलायझर्स, जसं आपण गोदावरी वगैरे त्यांनी नवीन आता बायोचे सगळे प्रॉडक्ट सुरू केलेले, कलर सीड्स वगैरे आहेत सगळे, हातमाचं वगैरे स्टॉल्स लागलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तुम्ही जर बघितले असेल तर अशा प्रकारे एक साधारणतः स्टॉल्स लागलेले आहेत. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांचे कार्यालय, सगळे बियाणे, सीड्स वगैरे कंपन्या आहेत सगळे वगैरे. त्या पद्धतीने बघितलं असेल तुम्ही, इरिगेशनचा वगैरे आहेत, येलोरा सीड्स कंपनी पण आहे. तर मला वाटतं हे प्रदर्शन चांगलं आहे, शेतकऱ्यांनी यायला पाहिजे. काय नवीन तंत्रज्ञान असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी असेल त्या तुम्हाला इथं बघायला मिळतील आणि वेळ काढला पाहिजे, आधुनिक शेती केली पाहिजे. बऱ्याच वेळाला शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, तर आपण पारंपरिक शेती जर सोडायची असेल तर नवीन तंत्रज्ञान समजून घेण्यासाठी तर आपण आलं पाहिजे, प्रदर्शन बघितलं पाहिजे. कृषीथॉनची एक थोडीशी झलक तुम्हाला मिळावी ह्या उद्देशाने हा व्हिडिओ आज बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.